मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेच्या उपनेतेपदी श्री सुधाकर बडगुजर तर जिल्हाप्रमुखपदी डी जी सूर्यवंशी यांची नियुक्ती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदी माजी जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक श्री सुधाकर बडगुजर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुखपदी सिडको येथील नगरसेवक श्री डी जी सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. श्री सुधाकर बडगुजर व श्री डी जी सूर्यवंशी यांच्या निवडीने सातपूर विभागातील शिवसैनिकांनी अभिनंदन केले असून त्यांचा यावेळी सत्कार केला. या सत्काराप्रसंगी शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले, शिवसैनिक हर्षल आहेर यांनी श्री सुधाकर बडगुजर व श्री डी जी सूर्यवंशी यांचा सत्कार केला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.